नमस्कार, ठरलं तर मगमध्ये आपण पाहत आहोत, अर्जुन वाट बघत असतो चैतन्याची, अजूनही आला नाही म्हणून त्याचा जीव कासावीस होत असतो. तितक्यात पाठीमागनं चैतन्य येतो आणि त्याला सरप्राईज देतो. चैतन्य आल्याचं पाहून त्याला इतका आनंद होतो, दोघंजण एकमेकांना मिठी मारतात. कितीतरी दिवसांनी ऑफिसला आलोय म्हणून तो डोळे भरून त्याचं ऑफिस बघू लागतो. मी खूप मिस केले हे सगळ्या गोष्टींना. अर्जुन म्हणतो, आता आपलं सगळं व्यवस्थित आहे ना, काही काळजी करायची नाही, इथून पुढे रोज भेटायला यायचं. असे दोघांच्या गप्पा चालू होतात. इकडे साक्षी प्रियाला भेटून एकदम महत्त्वाची गोष्ट सांगते, ती म्हणजे अर्जुन आणि सायलीच्या खोट्या लग्नाच्या कॉन्ट्रॅक्टबद्दल. त्या दोघांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे हे कळल्यानंतर प्रियाला तर विश्वासच बसत नव्हता. तू खरं बोलतीयस? तिच्या मनाला जरा अलगद असा सुखद धक्का बसलेला असतो. आणि मग साक्षी सांगू लागते चैतन्याने सांगितलेलं सत्य. ते ऐकल्यानंतर तर प्रियाचा आनंद हा गगनातच मावेना. ती घट्ट मिठी मारते साक्षीला आणि काय भारी न्यूज दिली, आत्ता जाऊन अन्नपूर्णा आजीच्या डोक्यावर बॉम्ब फोडते असं म्हणत ती तिथून निघते. मग इकडे अर्जुन चैतन्याला एकदम महत्त्वाची गोष्ट सांगतो, ते म्हणजे तो सायलीच्या प्रेमात पडलाय. आणि हे ऐकल्यानंतर चैतन्य म्हणतो, तू खरंच प्रेमात पडलायस? तेव्हा तो सांगू लागतो, कितीतरी दिवसापासून असं वेगळीच फिलिंग येते, मला खूप मस्त वाटतंय, कधी त्यांच्या प्रेमात पडलो हे मला कळलंच नाही. हे सगळं तो त्याच्या आनंदाच्या गोष्टी सांगत असतो आणि चैतन्य ते ऐकत असतो. मग तो म्हणतो, ग्रेट, आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य खरंच सत्यात उतरणार, तुमचं लग्नही खरं होऊ शकतं जर तुम्ही दोघंजणांनी एकमेकांवर खरंच प्रेम करू लागले तर. इकडे चैतन्याला टेन्शन आलं आहे त्याने साक्षीला सांगितलेल्या सत्याबद्दल. इकडे घरी कल्पना आणि विमल गार्डनची साफसफाई, पाणी वगैरे सगळं चेक करत असतात. तितक्या समोरून तन्वी येते. तन्वी म्हणते, मामी मी आले, पण ती लक्षच देत नाही, तिला इग्नोर करते आणि मग तिथून निघून जाते. मग तन्वी घरात जाते, घरात अन्नपूर्णा आजीकडे जाते. अन्नपूर्णा आजी, मला तुला सांगायचं होतं, चैतन्याने मला साखरपुड्याचं आमंत्रण देण्यासाठी फोन केला होता, मग मी रडायला लागले होतो, मला सांगायला लागला की अर्जुनाने सायलीचं लग्न म्हणजे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे. हे कळल्यानंतर मला तर खूपच धक्का बसला. मला हे स्वतः चैतन्याने सांगितलेलं आहे असंही तन्वी आजीला पटवून सांगते. त्या दोघांचं लग्न म्हणजे खोटं लग्न आहे, फक्त मधुभाऊंच्या केसला जिंकण्यासाठी तिच्याकडे पैसे नव्हते आणि म्हणून त्या दोघांनी खोटं खोटं लग्न केलेलं आहे आणि काही दिवसांनी ते पुन्हा वेगळेही होतील. हे ऐकल्यानंतर तर अस्मिता म्हणते, किती घाणेरडा आहे हा सगळा प्रकार. आपल्या घरात हे दोघंजण इतक्या दिवसापासून खऱ्या नवरा बायको असल्यासारखं वावरत आहे आणि पूर्ण आजीनी तर तिची आवडती साडी दिली, हे सगळं काही खोटं आहे. आता हे कळल्यानंतर मला खूप घाण वाटतंय. आजी, आपण कसले संस्कार केले अर्जुनवर, अर्जुन कसं वागतोय. तेव्हा आजी म्हणते, आता मी जाऊन जाब विचारते सायलीला.
इकडे चैतन्य घाईघाई घरी येतो. साक्षीला तो विचारतो, मी तुला अर्जुन आणि सायलीच्या लग्नाच्या कॉन्ट्रॅक्टबद्दल जे सांगितलं ते तू कुणाला बोलली नाहीस ना? तेव्हा ती म्हणते, नाही रे, मी कोणालाही बोलली नाही. माझ्या होणाऱ्या नवऱ्याने इतकं मोठं सिक्रेट मला सांगितलं आणि ते असंच मी कोणाला सांगू का? मग त्याच्या जीवात जीव येतो आणि तो घरात जातो. साक्षी म्हणते, याच्या डोक्यात काय चालू आहे नक्की, म्हणून तिलाही आता प्रश्न पडलेला आहे. इकडे आजी पुढील भागात आपण पाहू सायलीकडे जाते आणि तिला म्हणते, तू इतके दिवसापासून नाटकं करत आहे, आता निघायचं इथून. ह्या बोलल्यानंतर सगळ्या घरातल्यांना आश्चर्य वाटते, आजी असं का बोलते आहे? सायली म्हणते, मी काय गुन्हा केला आहे, तुम्ही माझ्याशी असं का बोलत आहात? तेव्हा ती म्हणते, मला तुझी सगळी हकीकत कळलेली आहे आणि आता तुझं सत्य मी तुझ्या सगळ्यांसमोर वधवूनच घेते. तिचा हात खेचत देव्हाऱ्यासमोर तिला नेऊन फेकते आजी आणि मग तिला म्हणते, देवाच्या दिव्यावरती हात ठेवून शपथ घे की तू माझ्या अर्जुनबरोबर लग्न केले ते खरं आहे, कॉन्ट्रॅक्ट नाही आणि तुझं खरंच माझ्या अर्जुनवर प्रेम आहे हे तू सिद्ध कर. तेव्हा ती दिव्यावरती हात ठेवते आणि सांगते, मी मनापासून अर्जुनवर प्रेम करते आणि आम्ही मंदिरात जे लग्न केलं आहे ते पण सत्यच आहे. ती नकळतपणे तिच्या मनातली गोष्ट सगळ्यांसमोर कबूल करते आणि अर्जुनला ते ऐकून खूपच मोठा धक्का बसलेला आहे. आता हे दोघं एकमेकांना सांगणार का आपण एकमेकांवर प्रेम करतो?